खंडाळा गावात वर्षवास समाप्ती उत्सवात बौद्ध बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग. खंडाळा, दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. खंडाळा येथील विशाखा उपासक व उपासिका संघ यांच्या वतीने तीन महिन्यांचा वर्षवास समाप्ती उत्सव सम्राट अशोक बौद्ध विहारात अत्यंत उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास गावातील बौद्ध बांधव, उपासक उपासिका, मुलामुलींचा मोठा सहभाग होता. चंद्रपूर ताडोबा जंगलातील भदंत ज्ञानज्योती महाथेरो भंतेजी यांच्या हस्ते या वर्षावास समाप्तीचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी भंतेजींचे आगमन मोठ्या थाटामाटात झाले. गावातील उपासक उपासिका फुलांच्या हारांनी त्यांचे स्वागत करत दोनशे मीटर अंतरावरून लेझिम पथकासह वाजत गाजत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषात बौद्ध विहारात घेऊन आले. वातावरण बुद्धमय झाले. यानंतर बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम सादर झाला. विविध उपक्रमात रांगोळी स्पर्धा विशेष आकर्षण ठरली. भंतेजींच्या प्रबोधनपर प्रवचनाने उपस्थितांमध्ये आध्यात्मिक ऊर्जा संचारली. पारंपरिक परित्रणय पाठानंतर सर्व गावकरी एकत्र भोजन सोहळा साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम भव्य दिव्य पद्धतीने पार पडला असून खंडाळा गावातील बौद्ध समाजाने एकात्मतेचा संदेश दिला. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.
प्रज्ञाशील करुणा करा, महिमा तुझा अपार, युगंधरा क्रांती वीरा, वंदन तुला त्रिवार. विश्वशांतीचा मार्ग जो बुद्धाने दिधला, त्या बुद्धाचा धम्म जगिया वंदनीय ठरला. बुद्धाची ही अमृतवाणी करतो मी गुणगान, जम्बुद्वीपातील कपिल वस्तू शाक्य वसती स्थान. शाक्य कुळातील शुद्धोधन गणनायक तो महान, महामाया अन प्रजापती या दोघीही कुलवान.
बुद्धामृतवाणी, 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 बुद्धामृतवाणी.
शुद्धोधनाशी विवाह झाला, दोघीही रूपवान, आषाढातले व्रत करणे ही होती.
प्रथा समान. मंगल समयी भल्या पहाटे महामाया उठली, स्नान संध्या पूजा करून धनवाटीत सुटली. शुद्धोधनाच्या रंगमहाली नटून थटून गेली, त्या मिलनाच्या रात्री दोघे एकरूप झाली. सुमेध बोधी सत्वराणीच्या स्वप्नी प्रगट झाले, कोटी तुझ्या मी जन्म घेईन असे तिला वदले.
बुद्धामृतवाणी, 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 बुद्धामृतवाणी.
त्या बाळाचे तेज पाहुनी अचंबित झाले, चरण तयाचे स्पर्शून बदले शुद्धच अवतरले. मांडीवरती.